इंग्रजांनी गुन्हेगार जमाती कायदा 1871 नुसार गुन्हेगार ठरवलेली आदिवासी जमात. आजही खेडोपाड्यात कुठे चोरी झाली, दरोडा पडला की आधी पारधी जमातीच्या घरांची झाडाझडती घेतली जाते. या पारधी समाजात फासे पारधी, गाय पारधी यासारख्या अनेक पोट जाती आहेत. वन्य प्राणी आणि पक्ष्यांची शिकार करून आपलं पोट भरणारा हा pardhi samaj इंग्रजांनी शिकारीवर मोठ्या प्रमाणावर बंदी घालून जंगलाबाहेर काढला. पण ग्रामीण भागाने मुख्य प्रवाहात सामील न करून घेतल्यामुळे उपजीविकेसाठी तो गुन्हेगारीच्या मार्गाला लागला. इंग्रजांच्या काळात त्यांच्याकडून दिवसा शासकीय वेठबिगारी करून घेतली जात होती आणि रात्री कडा पहारा ठेवून त्यांना वस्ती बाहेर पडण्यास पूर्ण बंदी घातलेली असे. स्वातंत्र्यानंतर जवाहरलाल नेहरूंनी आदिवासींना जन्मजात गुन्हेगार ठरवणारे कायदे बंद केले, पण आजही गाव कुसाबाहेर असलेल्या पारधी समाजावरील गुन्हेगारीचा डाग पुसलेला नाही. त्यात पारधी समाजातून सतीश भोसले उर्फ खोक्यासारखे गुन्हेगारी चेहरे जेव्हा समोर येतात तेव्हा त्यांच्यावरील गुन्हेगारीचा डाग आणखीनच गडद होतो.